हो, राज्यात लव्ह जिहाद कायदा लागू करण्यात येणार आहे, काय सांगा?
झालाच पाहिजे. जवळपास 8 राज्यांमध्ये लव्ह जिहाद कायदा लागू आहे. मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल हे असेल. हा कायदा लागू झाला पाहिजे या मताचा मी आहे.
भाऊ, धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची बावनकुळे यांच्या निवासस्थानी भेट झाली आहे.
भाऊ भास्कर जाधव, भाऊ ठाकरे गटाचे भास्कर जाधवांनी पण आज खंत व्यक्त केली. भास्कर जाधवांनी, ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी आज त्यांच्या मनातली खटखट बोलून दाखवलेली आहे की मला क्षमते एवढं काम करण्याची संधी मिळाली नाही ठाकरे गटामध्ये.
काय खतखत? तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत. ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलतायत, क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत. बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही.
भाऊ, धनंजय मुंडे यांची सुरेश धस यांच्या घरी भेट.
भाऊ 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 भाऊ, एकनाथ शिंदेंना मला हलक्यात घेऊ नका असं वक्तव्य केलंय. हे आव्हान उद्धवजींना आहे की फडणवीसांना आहे?
हॅलो हॅलो,
ते निश्चित उद्धवजींनाच आहे, भाजपला नाही.
तुमचा नंबर टाकला का?
उगाच तुम्ही काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढू नका.
भाऊ, सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची बावनकुळे यांच्या निवासस्थानी भेट झाली आहे.
भाऊ.
त्यांनी सांगितलंच आहे ना की बाबा मी त्या ठिकाणी गेलो असताना ते बसलेले होते, त्यावेळेला त्यांची भेट झाली. डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी बघायला गेले. हे धस साहेबांनी सांगितलेलं आहे, सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे, त्यात वेगळं काही नाही आहे. मर्दावाला.